कारण त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये ओबीसीच्या विरोधामध्ये एक रिट पिटिशन झालं होतं नागपूर खंडपीठ सहासष्ट शहात्तर ऑब्लिक दोन हजार सोळा. तर यामध्ये अकरा मे दोन हजार दहाचा जो डी के शिव कृष्णमूर्ती व त्या संविधान पीठाचा जो निर्णय आला, त्या संविधान पीठाच्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं की ओबीसीचं आरक्षण हे पन्नास टक्केच्या वरती राहू नये आणि ते आरक्षण हे राज्याच्या निर्णयावर अवलंबून राहील. त्याचा हवाला घेऊन ओबीसीच्या विरोधामध्ये ज्या राजकीय आरक्षणाच्या संबंधात जी पिटिशन दाखल झाली, त्या देवेंद्र फडणवीसांनी त्यामध्ये विशेष सरकारी वकील किंवा त्यावर आयोग नेमला नाही आणि त्यांनी जो इम्पिरिकल डाटा जो निर्माण केला म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये तो ग्रामीण मंत्रालय आणि नगर आपला नागरी नागरी विकास मंत्रालयाचा डेटा जो आहे तो डेटा केंद्रातल्या सरकारनं नाकारला आणि नरेंद्र मोदीकडे म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीकडे असलेला जो डेटा होता, आरक्षणाची मर्यादा जी आहे ती मर्यादा वाढवली पाहिजे. परंतु सेंट्रल गव्हर्नमेंटनं महाराष्ट्रामध्ये एवढं प्रचंड आंदोलन होऊन सुद्धा त्यांनी कसल्याही ठरवलं. आता ओबीसीची जनगणना लोकसंख्या ही अडतीस टक्के म्हणतात आणि अडतीस टक्के असताना सत्तावीस टक्के आरक्षण दिलं. जोपर्यंत जाती जनगणना होणार नाही आणि मराठ्याला जर आरक्षण द्यायचं असेल तर त्यांना सुद्धा जनगणना करून त्यांना सुद्धा प्रवर्गामध्ये ओबीसी सारखाच प्रवर्ग त्यांच्यासाठी निर्माण करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचं आरक्षण टिकेल. परंतु या देशातलं भाजपचं सरकार हे खऱ्या अर्थानं जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतंय आणि त्यांनीच हे ओबीसी विरुद्ध आरक्षण, ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षण उभं केलं आणि धनगराविरुद्ध आदिवासी विरुद्ध धनगराचं आंदोलन उभं केलं आणि त्यांनीच या देशामध्ये खऱ्या अर्थानं अराजकता माजवण्याचं काम केलं. म्हणून हे केंद्रातलं सरकार खाली खेचण्याचं काम आपल्याला करावं लागेल.
बेचाळीस टीएमसी पाणी
हो, एकशे त्रेचाळीस.
त्या गायकवाड तळाला गेले. पूर्वाचं पाणी बंद करण्याची वेळ आली.
आता आपल्या सरकारनं तसं आपलं जे पाणी होतं पूर्वी जायकवाडी धरणाचं ते त्र्यंबकेश्वर ते नांदेडपर्यंत एकशे शहाण्णव टीएमसी होतं. ते नंतर कालांतराने दोन हजार पाचला जी पाण्याची मोजणी झाली त्याच्यामध्ये एकशे सत्तावन्न टीएमसी पाणी भरलं. एकशे सत्तावन्न पैकी त्यांनी चौदा टी आपल्याकडं त्यांनी एकशे त्रेचाळीस टीएमसीचे धरणं बांधले नगर नाशिक. आपल्याला फक्त पाणी राहिलं आपलं जे हक्काचं पाणी ते फक्त चौदा टीएमसी राहिलं आणि चौदा टीएमसी राहिल्याच्या नंतर आपल्याला आता गोदावरीमध्ये त्यांनी वॉटर ग्रीडची घोषणा केली नाही यांनी, आपल्या फडणवीसांनी. आता वॉटर ग्रीड कशी होईल? बत्तीस टीएमसीची वॉटर ग्रीड चौदा टीएमसी वर कशी होईल? आणि त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडीचं जे तत्कालीन सरकार आहे त्या तत्कालीन सरकारचे जे प्रमुख होते उद्धव ठाकरे यांनी वॉटर ग्रीड होऊ दिली नाही. हा अत्यंत खोटा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला, कारण कोरडी धरणं एकमेकाला जोडता येणार नाही, कोरडी धरणं एकमेकाला जोडता येणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे खोटं बोलण्यामध्ये देवेंद्र फडणवीस हा ग्रस्त फार पुढे आहे. राहिला प्रश्न, आमचं म्हणणं असं आहे की आमचं जे पन्नास टीएमसी पाणी नगर नाशिकनं पळवलं ते पाणी, त्याचप्रमाणे आम्हाला विलासरावांनी जे मंजूर केलं होतं कृष्णा मराठवाडा सिंचन कृष्णा मराठवाडा सिंचन योजना, म्हणजे आमच्या बीड उस्मानाबाद लातूरला ते वीस टीएमसी पाणी. त्याचप्रमाणे आम्हाला धरणं पूर्ण झालेली आहेत, प्रकल्प पूर्ण होऊनही आम्हाला जे चाऱ्या व्यवस्थित न झाल्यामुळं ते पन्नास टीएमसी पाणी वाहून चाललं ते पाणी असं, आणि एकोणीस पॉईंट बत्तीस टीएमसी पाणी आता तत्कालीन आपले राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय जयंतराव पाटील साहेब यांनी आपल्याला माजलगाव धरणाचं जे पाणी आहे आपलं, तर ते पाणी आपलं दोन हजार चोवीस दोन हजार दोन हजार एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये ते धरण पूर्ण झाल्यानंतर सुद्धा ते पाणी काउंट न झाल्यामुळे ते एकोणीस पॉईंट बत्तीस टीएमसी पाणी जयंत पाटील साहेबांना मंजूर केलं. असं एकशे त्रेचाळीस टीएमसीचं पाणी हे हक्काचं पाणी मराठवाड्याला मिळालं पाहिजे याबद्दल न बोलता देवेंद्र फडणवीस फक्त सुप्रमा काढण्याचं काम करतो. आता त्यांचं असं म्हणणं आहे की सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा अजितदादाने केला, मग यांनी दीड लाख कोटी रुपयाच्या ज्या सुधारित प्रशासकीय मान्यता दिल्या, तर देवेंद्र फडणवीसचा तर त्यांच्यापेक्षा मोठा घोटाळा त्यांनी केलेला आहे या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये. आणि म्हणून आम्ही येणाऱ्या काळामध्ये लोकसभा झाल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीसावर एफ I R दाखल करणार आहोत आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्येचा मारेकरी हा देवेंद्र फडणवीस आहे. गेल्या ते आल्यापासून दोन वर्षात सहा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे आणि भाजपचे लोक फक्त बोलायला पुढे आहे आणि कृतीला मागे आहेत आणि जाती जातीमध्ये भांडणं लावून, धर्माधर्मामध्ये भांडणं लावून फक्त या देशाचं वाटोळं करण्यासाठी भारतीय जनता पार्टी निर्माण झाली.
पूर्वीची मराठवाडा मंत्रिमंडळ बैठक बोलावली. काहीच केलं नाही डिक्लेअर.
काहीच नाही केलं ते.
तुम्ही हे जरा स्पष्ट करा. अध्यक्षीय लोकशाही आणणार का हुकुमशाही आणणार? तुम्हाला काय माहिती?
त्यांना अध्यक्ष
तर सगळे म्हणतायत किंवा हुकुमशाही आणायची.
अध्यक्ष लोकशाही काय काय
त्यांना संसदीय लोकशाही नाही, याच्यानंतर निवडणुकाच होणार नाही, म्हणून त्यांना संसदीय लोकशाही नको, त्यांना अध्यक्षीय लोकशाही पाहिजे. फक्त अध्यक्षाची निवड होईल आणि मग नरेंद्र मोदी सारखा एक माणूस तिथं बसेल आणि तो देशाचा कारभार चालवेल, मिलिटरीच्या ताब्यात येईल. मग मराठा आरक्षणाचंही आंदोलन होणार नाही, ओबीसी आरक्षणाचं आंदोलन होणार नाही, शेतकऱ्याचं आंदोलन होणार नाही. म्हणजे देशाची घटना मोडून काढली की सर्व घटक या ठिकाणी दबून मरून जातात, मिलिटरी राहते.
तुम्ही त्या परिषदेमध्ये मग काय आता हे संदर्भात म्हणजे तुमच्या त्या परिषदेत काय तुम्ही ठीक आहे, आता तुम्ही एकत्र येणार.
त्या परिषदेमधून निर्धार करायचा भाजपला हरवण्याचा.
कुठले कुठले पक्ष आहेत?
त्याच्यामध्ये जे संविधानवादी पक्ष आहेत त्या सर्व पक्षांना आपण निमंत्रित करतो, भाजप वगळता.
भाजप, मग एकनाथ शिंदे,
ते पण आता त्यांच्यासोबत आहेत, <laughs> ते त्यांच्यासोबत आहे, पवार साहेब बी त्यांच्यासोबत आहे, दादा बी त्यांच्यासोबत आहे.
अजित पवार, भाजप आणि भाजपचे घटक पक्ष वगळून जानकर पण येणार नाही त्याच्यामध्ये.
वगळून जानकर बोगस निघाला, आठवले पण नाही.
आठवले आठवले पण नाही.
आठवले सुद्धा संविधान विरोधी शक्ती सोबत असल्यामुळं ते बी संविधान विरोधीच आहेत ना. मग हा
प्रकाश आंबेडकर त्यांनाच मदत करते,
हो, आता ते तर
मदत करणार म्हणजे त्यांची मदत आपसुकच होते.
त्यांचं ठरलेलं असतंय. <laughs> त्यांचं चौऱ्याऐंशी पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत ठरलेलंच आहे. आणि त्यांच्याबद्दल काय बोलावं आपण, ते कधी संविधानाच्या किंवा लोकशाहीच्या बाजूने नव्हते, ते त्याच शक्तीला ताकद देत आहेत चौऱ्याऐंशी पासून. ते ज्या ज्यावेळेस इकडे आले त्यावेळेस ते खासदार झाले, ज्यावेळी ते लोकशाहीच्या बाजूने आले त्यावेळेस ते खासदार झाले होते दिल्लीत दोन वेळा. त्यांना खासदार होण्यापेक्षा त्यांना सरकार काँग्रेसचे येऊ द्यायचं नाही एवढं डोक्यात ठेवून ते काम करतात.
तुम्ही म्हणताय त्या घटना परिषदेमध्ये घटना परिषदेमध्ये घोषणा करणार कुणाला मदत करायची
हो हो,
काय घोषणा? हॅलो,
नाही, देशामध्ये संविधान विरोधी शक्ती हरवण्याचीच घोषणा करणार आहे. आणि त्याच्यामुळे आता जालन्यामध्ये आणि औरंगाबाद जिल्हा म्हणजे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आपल्याला या दोन लोकसभा आपण जिंकून आणू शकतो, एवढी ताकद आपल्याकडे आहे. आणि वन साइड करायचे संविधानवादी लोक आणि कोणी जे जे संविधान विरोधी आहे ते आपले मित्र या निवडणुकीत शत्रू आहेत आणि म्हणून त्यांना आपण कुठल्याही पद्धतीने काउंट करायची गरज नाही. आता संविधानासाठी राहुल गांधी, उद्धव ठाकरे हे भांडतायत ना.
मनोज जरांगे तुमची भूमिका सारखीच
हा, मनोज जरांगेची आमची भूमिका एकच आहे. जरांगेचं जे आंदोलन आहे ते गरीब गरीब लोकांसाठीच होतं आणि म्हणून काल माझा आणि खंडाळकर साहेबांचे बोलणं झालं की ते आरक्षणाची मर्यादा जर वाढवली तरच मराठ्याला आरक्षण देता येईल, नाही तर आपसामध्ये भांडणं लावून तसा आरक्षणाचा कायदा करण्याचा अधिकार हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे. परंतु नरेंद्र मोदी आणि अमित शहा ते अंगावर घ्यायला तयार. त्यांच्या डोक्यात एकच आहे की काही करून इथं मराठा ओबीसी भांडण झालं तर मराठा हुशार समाज आहे, तो लोकशाहीच्या बाजूने उभा आहे आणि ओबीसीला आपण मराठ्याच्या विरोधात घालून भाजपकडे मतं घेऊ. पण ओबीसीला एक या पत्रकार परिषदेत माझं ओबीसीला एकच आव्हान आहे की ओबीसीच्या विरोधात खऱ्या अर्थानं भाजप हा प्रामुख्याने विरोधात पक्ष आहे. आर एस एस ला या देशातलं आरक्षण संपवायचंय, त्या दृष्टीने आर एस एसचा प्रयत्न चालू आहे.
या आगामी ज्या निवडणुकांवर त्याचा काही परिणाम होईल का? ओबीसी
मला असं वाटतं की मराठा समाज हा लोकशाहीच्या बाजूने आणि संविधानाच्या बाजूने उभा राहील आणि ओबीसीला जे समजदार ओबीसी आहे ते सुद्धा लोकशाहीच्या बाजूने उभे राहतील. आता काही लोक त्यांच्याकडे, आता हे आपले लोक त्यांच्याकडे आहेत, जातीचे आपले समाजाचे लोक आपले त्यांच्याकडे आहेत, पण ते मुखवटे आहेत. त्यांचा मूळ करता धरता आर एस एस आहे.
आपल्या पक्षाची भूमिका काय?
हा,
आपल्या पक्षाची भूमिका काय?
आपल्या पक्षाची भूमिका संविधानवादी पक्षाच्या बाजूने उभं राहणे आणि लोकसभेत संविधान विरोधी शक्तीला संपवणे.
कोणत्या पक्षाला समर्थन?
आता आपल्याकडे आहे ना संविधानवादी जे काही पक्ष आहेत त्यांच्या बाबतीत निर्णय घेऊ आपण तीस एप्रिल.
दादा, प्रकाश आंबेडकरांनी वंचित मार्फत
प्रकाश आंबेडकरांनी जे उमेदवार उभे केलेले आहेत, मागच्या वेळेस ते भीमा कोरेगाव झालं होतं, त्यांच्यामुळे त्या भावनिकतेमुळे त्यांच्या पक्षाला मतं पडली होती. आता ते मत फुट मत विभाजन करण्या विभाजन करण्यासाठी त्यांचे उमेदवार उभे केलेले आहेत. आता आमचं म्हणणं असं आहे की त्यांना मत विभाजन करण्यासाठी आपला आमदार संजय शिरसाट फार बोलत होता, बाळासाहेबांची बाजू दाखवत होता. मग आता आमचं आव्हान आहे त्याला या पत्रकार परिषदेत, त्यानं मुख्यमंत्री शिंदेना सांगून प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामधून पाठिंबा द्यावा. महायुतीत पण त्याला प्रकाश आंबेडकरांबद्दल फार कळवळा होता संजय शिरसाटला, तर मग त्यांनी तिथं पाठिंबा द्यावा बाळासाहेबाला, हा त्याच्या पक्षाचा. उलट इकडं असं सांगायचं की काँग्रेस फार वाईट आहे आणि एका बाजूला काँग्रेसच्या काळामध्ये घटना, कायदे, संविधान याचा सारा वापर करायचा आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या विरोधात भूमिका घेऊन उभं राहायचं.
या संजय शिरसाटचे नाव रुजले का?
तो असंच बोलतो.
आणि ते कसं आहे, सर्व काही आयतं मिळाल्यामुळं, लाटेमध्ये स्वार झाल्यामुळं त्यांना मिळालेलं आहे. पश्चिम विधानसभेचं चित्र फार विदारक आहे. ऐंशी टक्के लोकांना प्यायला पाणी पश्चिम विधानसभेत. देवळाई साताऱ्यामध्ये पाणी आलं नाही आणि पडेगाव मिटमिट्यामध्ये पाणी आलं नाही.
तर काय तर काय
आणि जी सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची जी योजना आहे पाणी पुरवठ्याची, ती सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना आता जवळपास सव्वीसशे कोटीवर गेलेली आहे. आणि जलकुंभ बांधले नसल्यामुळे आपल्या शहराला पाणी मिळू शकत नाही आठ ते दहा दिवसाला. या संबंधानं त्यानं कधीही भूमिका घेतली नाही. हे फक्त कमिशन एजंट आणि कमर्शियल कमर्शियल टोटल कमर्शियल म्हणून वागले. यांच्याकडे सामाजिकता नावाची कोणती गोष्ट नव्हती. परंतु शिवसेना या पक्षाच्या लाटेवरती स्वार झालेले या निवडणुकीत त्याला जनता त्याची जागा दाखवून देणार.
संजय शिरसाट कमिशन एजंट कमिशन एजंट आहे स्वतः संजय शिरसाट असं म्हणायचं.
हा कमिशन एजंट आहे, मग दुसरं काय?
आहे ना,
कमर्शियल आहे ना तो. लक्षात महापालिकेत सुद्धा कमर्शियल आता एक एक ठरावाला तो पैसे घेऊन ठराव करायचा. आज एक रिक्षावाला त्यानं तीनशे कोटीचं घर कुठून आणलं? तीनशे कोटीचा बंगला चालू आहे त्याचा आता दोन एकर मध्ये गोलवाडीला.
त्याच्यावर ईडी दाखल होईल.
हे सारे ईडीचे मेंबर आहेत. पुढं विधानसभा झाली की ते ईडी मध्ये जाणार. हे सारे ईडीचे मेंबर आहेत. हा
तक्रार दाखल केली.
नाही, आता तक्रार दाखल करून त्याचे सारे याचं चालू आहे. पूर्ण प्रॉपर्टी आता याच्याकडे दोन हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी कुठून आली? हे विधानसभेतच बोलायचं होतं, आता बोलायचे का?
दादा,
फक्त एवढंच म्हणायचं होतं की तो बाळासाहेबाबद्दल फार कळवळा दाखवत होता, बाळासाहेब आंबेडकरांबद्दल. तर त्यांनी बाळासाहेब आंबेडकर जर तो बाबासाहेबाचा बा बाबासाहेबाचा विचार मानत असेल किंवा बाळासाहेब आंबेडकरांना मानत असेल तर त्यांनी शिंदे गटाचा पाठिंबा बाळासाहेब आंबेडकरांना घेऊन द्यावा आणि त्यांना विधानसभे लोकसभेत पाठवावं.
नगर नाशिकचे जे पाणी होतं त्याच्याबद्दल याचिका दाखल करण्यात आली होती. ती याचिका जी होती ती आता अं, राजेश टोपे यांनी ती याचिका दाखल केली. ते आपण आपण जिंकले, आता पुढच्या वर्षापासून आपल्या सुरळीत पाणी मिळू शकतं ना.
आता विषय काय आहे माहिती आहे का? आता आपलं चर्चा झाल्याप्रमाणे असं आहे की चौदा टीएमसी पाणी आपलं शिल्लक आहे. चौदा टीएमसी पाणी शिल्लक असल्यामुळं आपण एम डब्ल्यू आर आर आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल केलं होतं. तर पिटिशन दाखल केल्याच्या नंतर जर जो समन्यायी पाणी वाटपाचा जो कायदा आला त्याच्यामध्ये असं होतं की जोपर्यंत खालची धरणं साठ टक्के भरणार नाही तोपर्यंत वरची धरणं भरू नये. परंतु नगर नाशिकचे लोक ते ऐकायला तयार आहेत का? म्हणून आपली मागणी प्रामुख्याने ही आहे की समन्यायी पाणी वाटपाचा कायदा बनवत असताना त्यांनी मराठवाड्याच्या मराठवाड्याचा वाटा ठरवला पाहिजे होता पाण्याचा. मराठवाड्याचा पाण्याचा वाटा राज्य शासनानं ठरवला नाही आणि गोदावरी मराठवाडा मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळानं सुद्धा तो वाटा ठरवणं गरजेचं आहे. म्हणजे एकशे सत्तावन्न पैकी त्यांचा ब्याण्णव टीएमसी आणि आपलं एकाहत्तर टीएमसी असं पाणी मिळायला पाहिजे होतं आपलं. ते आपल्याला मिळालं नसल्यामुळे मराठवाड्यावर अन्याय होतो.